सगळे तुम्हाला विचारतील की तुमचा चेहरा एवढा गोरा कसा झाला, तोही एका रात्रीत. अगदी नैसर्गिक साहित्य वापरून आपण आपला चेहरा गोरा करणार आहोत. पहिलं साहित्य आहे ते म्हणजे कोरफड आणि दुसरं म्हणजे बीटरूट, जे आपल्या आहारामध्ये नेहमी असतंच. आता तुम्हाला या बीटाचा जो रंग दिसतोय ना लाल, तसाच तुमच्या चेहऱ्यावरती गुलाबी कलर येणार आहे, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर लाली येणार आहे. फक्त एकदा तुम्ही हे चेहऱ्याला लावून पहा. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्ध बीट, स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताजी कोरफड घ्यायची आहे. या पद्धतीने ती स्वच्छ करून आपल्याला कापून घ्यायची आहे. कोरफडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे आपला चेहरा खोलवर जाऊन स्वच्छ करतं, आपल्या त्वचेला ताजंतवानं बनवतं. आणि तसं तुम्ही बाजारामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायला जा, भरपूर पैसे लागतात. मग आपल्याला निसर्गाने सहज या ज्या वस्तू उपलब्ध करून दिल्या त्याचा फायदा का नाही घ्यायचा. आता या पद्धतीने आपल्याला सगळ्या कोरफडचा गर काढून घ्यायचा आहे. उन्हामुळे आलेला जो काळेपणा आहे किंवा तुमच्या चेहऱ्याची त्वचा काळवंडली असेल, हाताची त्वचा काळवंडली असेल तर त्यासाठी हा उपाय खूपच फायदेशीर आहे. आता तुम्ही पाहू शकता की सगळ्या कोरफडचा गर आपण या पद्धतीने काढून घेतला आहे. आता हा जो कोरफडचा गर आहे तो आणि हे बीट आपल्याला मिक्सरमध्ये एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्याची बारीक पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. बीटरूटमध्येही भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन ई असतं, तसेच आपल्या चेहऱ्याला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त करून देण्याची जी क्षमता आहे ती बीटरूटमध्ये असते. याचबरोबर मी तुम्हाला सल्ला देईल की तुमच्या आहारामध्ये सुद्धा बीटाचा समावेश करा. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत मुलतानी माती. मुलतानी माती ही त्वचेला नैसर्गिक ओलावा प्राप्त करून देते, सगळं टॅनिंग दूर करते. त्यानंतर चिमूटभर हळदीचाही ते आपण वापर करणार आहोत. आता या चारही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे, एकजीव करून घ्यायच्या आहे आणि तयार झालेला जो फेस पॅक आहे तो आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. हा फेस पॅक लावायच्या आधी चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. हा फेस पॅक आठवड्यातून किती वेळा लावायचा आणि कुणी लावायचा तेही मी सांगणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हा फेस पॅक कोणी लावायचा तर ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स आलेले आहेत किंवा ज्यांचा चेहरा भरपूर काळा पडला आहे उन्हामुळे म्हणा किंवा कोणत्याही कारणामुळे टॅनिंग झाले तर अशा लोकांनी हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचा आहे. हा फेस पॅक लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. या पद्धतीने हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्याला अप्लाय करायचा आहे. चेहऱ्याबरोबरच तुम्ही हाताला, पायाला किंवा काळी पडलेली मान असेल, काळी पडलेली पाठ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे जे फेस पॅक आहे ते लावू शकता. आता या पद्धतीने फेस पॅक आपल्याला व्यवस्थित चेहऱ्याला लावायचा आहे. लावल्यानंतर 10 मिनिटं हा फेस पॅक चेहऱ्यावरती सुकून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही 10 मिनिटांनी चेहरा वॉश करू शकता.
आता ज्या लोकांच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येतात त्या लोकांसाठी मी एक टीप सांगणार आहे आणि ती टीप तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळेल. आता या पद्धतीने मस्त दुपारच्या वेळी गृहिणींनी निवांत वेळेला हा उपाय तुम्हाला करता येईल आणि जे वर्किंग वुमेन आहेत त्यांना हा उपाय शनिवारी रविवारी केला तरी चालेल. आता आपण आपला जो फेस पॅक आहे तो वॉश करून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की माझ्या हाताच्या त्वचेमध्ये किती बदल झालेला आहे. इथे कोणत्याही क्रीमचा वापर मी केलेला नाही तरी आपल्या हाताची त्वचा किती मस्त मऊ, मुलायम, कोमल आणि उजळ झालेली तुम्हाला दिसत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हे मिश्रण चेहऱ्याला लावा आणि तुम्हाला झालेला जो फायदा आहे तो मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच जणांना माहिती नसतं की मुलतानी माती कुठे मिळते, तर कोणत्याही सुपर मार्केटमध्ये, जनरल स्टोअरमध्ये तुम्हाला सहज मुलतानी माती मिळून जाते. आता ज्यांच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येतात त्या व्यक्तींनी काय करायचे, सकाळी उठल्यावर तुम्हाला कोमट पाणी प्यायचे, एक ग्लास, काहीही खायचं नाही, त्याच्या आधी कोमट पाणी प्यायचं आहे. तुम्हाला 3 ते 4 दिवसाच्या आतच चेहऱ्यावरचे पिंपल जे आहे ते पूर्ण गेलेले दिसतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.